प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
भारतीय जनता पक्षामध्ये जे कोणी आमचे गुलाम आहेत त्या गुलामांना मी जाहीर आव्हान करतोय, तुमच्या आमच्या बापाचे बाप, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तुमच्या आमच्या तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान ह्या देशातल्या भारतीय जनता जनता पक्षाच्या एका नेत्याने, अमित शहा नावाच्या नेत्याने केला. त्याचा धिक्कार करण्यासाठी तुम्ही भारतीय जनता पक्षाला लाथ मारून बाहेर याल याल काय? ज्या संसदेमध्ये रामदास आठवले ज्या संसदेमध्ये बसलेले आहेत त्या संसदेमध्ये तुमच्या आमच्या बापाचा अपमान होत असताना रामदास आठवले गप्प का? अमित शहाला जाब विचारणार आहेत की नाही रामदास आठवले, की फक्त मंत्रिपदाच्या तुकड्यासाठी अमित शहाच्या विरुद्ध बोलण्याची हिंमत दाखवणार नाही? आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे कोणी अमित शहाची गुलामी करत असतील भारतीय जनता पक्षामध्ये आमच्या आंबेडकरवादी म्हणून घेणारे, त्या आंबेडकरवाद्यांना आवाहन करतोय की आपल्या बापाच्या बापाचा अपमान अमित शहा नावाच्या अशा अनेक छप्पन अमित शहा येतील आणि जातील या देशाचे गृहमंत्री म्हणून, परंतु या देशाचा बाप केवळ एकमेव आहे आणि ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या बापाच्या बापाचा अपमान जर कोणी करत असेल तर तो आपण सहन करता कामा नये. मारा लात त्या खुर्चीला, सत्तेला, आणि या बाहेर. थोडा जरी स्वाभिमान जिवंत असेल ना, थोडा जरी तुमच्या रक्तामध्ये आंबेडकर जिवंत असेल ना, द्या लात मारा आणि या बाहेर. एवढं आव्हान या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.